माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय 49 ते 53 मराठी भावार्थ अभिवाचन करत आहे. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. अध्याय 49 मराठी भावार्थ. या अध्यायात नामधारकाला सिद्धमुनी शिवपार्वती संवादाच्या स्वरूपात गुरुगीता सांगतात. पूर्वी शंकर कैलास शिखरावर बसले असता हिमालयाची कन्या पार्वती हिने त्यांना सर्व लोकांचा उद्धार करण्याचा हेतू मणी धरून प्रश्न विचारला. तो प्रश्न त्याला शंकराचे उत्तर हीच गुरुगीता होय. सिद्धाने गुरुगीता शंभू मुखातून जशी आली तशी नामधारकास सांगितली. ही गुरुगीता पुढे मंत्ररूप झाल्यामुळे या अध्यायात न्यास कवच आदीही सांगितले आहे. देवधारी जीव कोणत्या मार्गाने स्वरूप ब्रह्मरूप होईल असा प्रश्न पार्वतीने शंकराला विचारला. तेव्हा शंकराने गुरुविना ब्रह्म नान्यत, गुरुशिवाय अन्य परब्रह्म नाही असे प्रतिज्ञेवर सांगितले. नंतर गुरुची महती, गुरुभक्तीची महती, गुरुबाबत अनन्यभाव कसा असावा इत्यादींचे विस्ताराने वर्णन केले. गुरु हा दोन अक्षरांचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले. गुरु हा किती थोर लोकांचा उद्धार करता याचे वर्णन केले. पुढे गुरुगीता कोठे केव्हा म्हणावी, तिच्या पाठाची फलश्रुती काय हे सर्व सांगितले. कलियुगात गुरुला शरण जावे हाच मोठा मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग असे प्रतिपादन केले आहे. अध्याय 49 श्रवण करूया मराठीतून. नवव्या अध्यायात एका धोब्याने मलिच्छ राजाचे वैभव पाहून आपल्याला तसे वैभव मिळावे अशी प्रार्थना श्री गुरुजवळ श्रीपाद श्री वल्लभ यांच्याजवळ केली. आपले जीवन संपुष्टात आणावे. तो धोबी पुन्हा जन्माला तेव्हा बिदरला बादशाह झाला. तो आनंदात राहत होता. तो जरी यवन होता तरी त्याच्या मनात चांगली वासना असे. तो सर्व जातींना सारखाच दानधर्म करीत असे. त्याच्या घरचे मौलवी त्याला हिंदू धर्माबद्दल द्वेष करण्यास सांगत असत. हिंदू निराकार देवाला साकार मानतात. मलेच्छ त्यांच्या भजनी लागतात, ते अधोगतीसच जातात असे ते मौलवी राजाला सांगत असत. तुम्ही एकीकडे त्याची निंदा करता आणि एकीकडे म्हणता की देव सर्व ठाई. म्हणून मी म्हणतो की आपले मत स्थापन करण्यासाठी मी द्वेष का करावा? राजाने मौलवींना अनेक प्रकारे समजावून सांगितले. देव ब्राह्मणावर श्रद्धा ठेवून अनेक पुण्यकर्म केले. अशा तऱ्हेने तो राजा बिदर नगरीत राज्य करीत असता त्याच्या मांडीवर एक मोठा फोड आला. अनेक वैद्य त्यावर उपचार करून गेले, पण तो फोड बरा होईना. काही विप्रांची त्याला सतपुरुषांची सेवा करण्यास सांगितले. पापविनाशी तीर्थात स्नान करण्याचा उपाय सांगितला. राजाने तेथे जाऊन स्नान केले. तो त्याला तेथे एक यती भेटला. त्या यतीने त्याला सांगितले, राजा, तुला जर सत्पुरुषाचे दर्शन घडले तर तू बरा होशील. तू गाणगापुरात जा. तेथे एक संन्यासी महानुभाव राहतात. त्यांच्या दर्शनाने तुझा फोड बरा होईल. तेव्हा राजा गाणगापुरात गेला. प्रथम मलेच्छ राजाला भिवून लोक श्री गुरूंचा ठाव ठिकाणा त्यांना सांगेनात, पण तो रागावला. तेव्हा त्यांनी त्याला संगमावर पाठविले.
संगमावर स्वामी भेटले. त्यांनी त्याला पूर्वजन्मीची आठवण दिली. तेव्हा पूर्वजन्मी आपण रजक होतो वगैरे सर्व त्याला आठवले. त्याने स्वामींना शरण जाऊन व्याधी बरी करावी अशी विनंती केली. श्री गुरूंनी कृपादृष्टीने पाहताच त्याचा फोड नाहीसा झाला. मग स्वामींनी आपले राजेश्वर्य पाहावे अशी विनंती केली. राजाच्या इच्छेला मान देऊन स्वामींनी त्याच्या राजसदनात जाऊन सर्व परिवाराला दर्शन दिले. राजाने यापुढे मी स्वामींच्या सेवेत राहीन असे म्हटले. तेव्हा मुलांवर राज्य सोपवून तू मला श्रीशैल्य येथे भेट असे सांगून स्वामी गोदावरीत सिंहस्थान स्नान करून गाणगापुरात परत गेले. अध्याय 51 मराठी भावार्थ बघूया. विदरच्या बादशहाचा निरोप घेऊन स्वामी गाणगापुरात परत आले. आता आपण गुप्त राहावे असा त्यांनी विचार केला. मी फार काळ प्रगट राहिलो तर बादशाह पाठोपाठ अनेक मलेच्छ येतील, त्यांचा येथील भक्तांना ब्राह्मणांना उपद्रव होईल. म्हणून आता आपण गुप्त राहावे. लोकांना मात्र आपण श्रीशैल्य यात्रेला जातो असे उघड सांगावे. देहाने शिष्यांसहित आपण श्रीशैल्यास यात्रेला जात आहोत असा त्यांनी देखावा निर्माण केला. भक्तांनी स्वामींना पोचवायला आले असताना खूप विनवण्या केल्या. तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, आम्ही याच गावात राहू. अमरजा संगमात नित्य स्नान करू, प्रेमाने गुणगुप्तपणे मठातच राहू, तरी तुम्ही चिंता करू नका. त्यांच्या पश्चात मठात नित्यसेवा कशी करावी असे याचे सर्व भक्तांना सविस्तर सांगितले. भक्तजनाची जी जी इच्छा असेल ती ती प्राप्त होईल असे सांगून श्री पर्वतास जाण्यासाठी निघाले. तेव्हा भक्त लोक विचार करीत करीत मठात परत आले. तो त्यांना स्वतःच्या नजरेवर विश्वास बसेना, कारण श्री गुरु मठातच आहे असे त्यांना दिसले. भक्तांना असा दृष्टांत दाखवून ते दृश्य देहाने श्री पर्वतावरील यात्रेसाठी गेले. पाताळगंगेच्या तीरावर राहिले. त्यांनी शिष्यांना सांगितले, मला फुलाचे आसन तयार करा, मला पहिल तीरात जायचे. आपण मल्लिकार्जुन पर्वत मंदिरात भेटा. श्री गुरूंची आज्ञा होताच शिष्यांनी शेवंती, कमळे वगैरे अनेक फुले आणली. फुलांचे सुंदर मनोहरी आसन तयार केले. पाताळगंगा नदीच्या पात्रात ठेवले. तुम्ही गावात जावे असे भक्तांना सांगून श्री गुरु फुलांच्या आसनावर बसले. त्यांनी त्यांचा निरोप घेतला. त्यावेळी निरोप घेताना श्री गुरु शिष्यांना म्हणाले, आम्ही निजस्थानाला जातो, येथे पोचविण्याची खूण करू म्हणून फुले पाठव. ती शेवंतीची फुले असतील, त्याचा स्वीकार तुम्ही भक्तिभावाने प्रसाद म्हणून करावा. निर्गुण पादुकाची अखंड पूजा करावी. तुमच्या घरी लक्ष्मीचा वास असो. आणखी एक खूण सांगतो, गायनात माझे स्मरण करावे. जे असे स्मरण करतील त्यांच्या घरी मी राहीन.
जे माझे चरित्र ऐकतील, लोकांचा वाचून दाखवतील, त्यांच्या घरी लक्ष्मी नित्य राहील. श्री गुरु दृष्टिक्षेपात होते तोपर्यंत त्यांच्याकडे अश्रू भरल्या डोळ्यांनी सर्व भक्त पाहत राहिले. नंतर ते दिसेनासे झाले. त्यांनी शेवटचे दर्शन डोळ्यात साठवून शांतपणे डोळे मिटून सर्वजण स्तब्ध उभे राहिले. थोड्या वेळाने काही नावाडी त्या दिशेने त्यांना त्यांच्याकडे येताना दिसले. ते जवळ आल्यावर सर्व शिष्यांना म्हणाले, आम्ही श्री गुरूंना पाहिले. आम्ही पैल तीरावर होतो, तेथे त्या श्रेष्ठ मुनींना पाहिले. त्यांचा वेश संन्यासाचा होता. त्यांच्या हाती दंड होता. त्यांचे नाव नृसिंह सरस्वती आहे. तुम्हाला सांगण्यासाठी म्हणून त्यांनी एक निरोप सांगितला. तुम्ही आपापल्या स्थानात जावे, माझी भक्ती करून सुखाने राहावे, प्रसादाची फुले येतील ती शिष्यांनी प्रवाहातून काढून घ्यावे असे तुम्हाला सांगितले. असा निरोप देऊन स्वामी पुढे निघून गेले. नावाड्याने सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळात प्रसादाची फुले प्रवाहातून वाहत आली. ती मुख्य शिष्याने काढून घेतली. नामधारकाने सिद्धांना श्री गुरुचे मुख्य शिष्य कोण होते असे विचारले. तेव्हा ते म्हणाले, कृष्ण सरस्वती, बाल सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती यांना श्री गुरूंनी परत जाण्यास सांगितले. मी मात्र श्री गुरूंच्या संगतीतच राहिलो. गृहस्थाश्रम धर्म पालन करून अनेक शिष्य आपापल्या घरी राहत होते. श्री पर्वतावर तेथे आले. मी व चौथा होतो. सायमदेव साखरे, दोन श्रेष्ठ कवी नंदी नरहरी आणि मी अशा चौघांनी ती पुण्य पुष्प घेतली. श्री गुरूंचा महिमा. श्री गुरुचरित्र म्हणजे जणू कामधेनूच. हे असेच्या गुरुचरित्र जे वाचतील किंवा ऐकतील त्यांना चतुर्विध पुरुषार्थाचा लाभ होईल असा श्री गुरूंचा आशीर्वाद आहे. अध्याय 52 व 53 भावार्थ मराठी बघूया. श्री गुरुचरित्राचे 51 अध्याय ऐकून नामधारकाचे मन ब्रह्मानंदात लीन झाले. त्यांचा कंठ दाटून आला. डोळ्यातून प्रेमाश्रूचा धारा वाहू लागल्या. त्यांचे अष्ट सात्विक भाव उत्पन्न झाले. ते पाहून सिद्धमुनींना संतोष झाला. त्यांची भाव समाधी लागलेली पाहून त्यांनी त्याला हाताने कुरवाळले. त्याला प्रेमभावाने आलिंगन दिले आणि म्हटले, शिष्योत्तमा, भानावर ये. तू भवसागर तरून गेलास, पण असाच समाधी सुखात राहिलास तर तुला प्राप्त झालेले ज्ञान तुझ्या मनातच राहील. मग बाकीचे लोक कसे तरतील? तुझ्यामुळे मला सर्व गुरुचरित्र आठवले. तू जे एकाग्रमनाने ऐकलेस तेच आता विस्ताराने लोकांना सांग, असे सिद्धांनी नामधारकाला परोपरीने सांगितले. तेव्हा त्यांचे डोळे उघडले. लगबगीने हात जोडून उभा राहिला. म्हणाला, गुरुराया, तुम्हीच संसार सागरातून पलीकडे नेणारे आहात. तुम्ही विश्वाचा आधार आहात. तेव्हा श्री गुरुचरित्राची अवतारणिका म्हणजे कोणत्या अध्यायात कोणती कथा आली आहे ते सांगा.
शिष्यांची विनंती ऐकून त्यांची निष्ठा पाहून सिद्धांनी प्रथम अध्यायापासून 51 अध्यायापर्यंत सारांश सांगितला. तो हा 52वा अध्याय. गुरुचरित्राचे सप्ताह पारायण करताना रोज किती अध्याय वाचावे, वाचताना सुचिरवत कसे पाहावे, सर्व नीट समजावून सांगितले. मन प्रसन्न असताना सर्व काळ गुरुचरित्र वाचावे. दुसरा प्रकार म्हणजे सप्ताह करावा, त्याने मोठे पुण्य लाभते. पुस्तकाला गुरु समजून त्याचे पूजन करावे. ब्राह्मणानेही यथोपचार पूजा करावी. प्रत्येक अध्यायाचे एक एक ओवी रचून त्या ओवीरूपी रत्नाची माळ करून ती मनाच्या कंठी धारण केली सर्व पुरुषार्थ पूर्ण करणारी आहे. या ठिकाणी आपण अध्याय 49 ते 53 मराठी भावार्थ बघितला. आता आपण गुरुचरित्र, श्री गुरूचरित्र कथासार एकूण 53 अध्याय श्रवण केले. जर श्रवण केले असतील तर प्रत्येक अध्यायाच्या शेवटी प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थाची माळ जपा, गुरुदत्ताची माळ जपा. आणि आज आपल्या श्री गुरुचरित्र समाप्त झाले. जर काही माझ्याकडून कळत न कळत चूक झाली असेल तर मला तुम्ही मोठ्या मनाने क्षमा करा, क्षमा करा.